हॅलो फ्रेंड, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत readymade kurti कशा पद्धतीने फिटिंग, अगदी परफेक्ट अशी फिटिंग कशा पद्धतीने करायची. तर चला मग पाहूया. तर readymade kurti fitting करण्यासाठी आपल्याला लागणारी मेजरमेंट, छाती आहे 36, त्यामध्ये 3 इंच लुजिंग ॲड केलेली आहे. तर आपली छाती टोटल 39 इंच, कमर आहे 33, त्यामध्ये 3 इंच लुजिंग ॲड केलेली आहे. तर आपली कमर होते 36 इंच. तर पोटा आहे आपला 15 इंच, 15चा दुसरा भाग 7.5 इंच, दंडघेर आहे 10, तर 10चा दुसरा भाग 5. तर आपल्याला ही सर्व मेजरमेंट लागणार आहेत kurti fitting करण्यासाठी. तर चला मग kurti fitting करूया. तर ही आहे आपली कुर्ती. तर आपण kurti fitting करणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर आपली छाती आहे 39 इंच लुजिंग धरून, तर 39चं निम्म 19.5 होतं. तर आपल्याला 19.5 इंच अशा प्रकारे माप टाकायचं आहे. 19.5 वर मार्जिन करून घ्यायची आहे आपल्याला अशा प्रकारे. कमर आहे आपली 36 इंच. तर कमरेसाठी आपल्याला मुंड्यापासून 5.5 इंचावर माप टाकायचं आहे, 5.5 इंचावर. तर कमर आहे आपली 18 इंच, 36चं निम्म 18 होतं, तर 18 इंच आपल्याला कमर टाकायची आहे. अशा प्रकारे टेप धरायचा आहे.
आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला दंडघेर टाकायचा आहे कुर्तीचा. तर आपला दंडघेर आहे 5 इंच, 10 इंच आहे तर 10चा निम्मा 5 होतो, तर आपल्याला 5 इंच टाकायचा आहे. आता आपल्याला अशा प्रकारे मार्जिन अशा प्रकारे मुंड्यापाशी न्यायचे आहे. खाली अशा प्रकारे गोल आकार देत न्यायचे आहे. या साईडला पण दंडघेर टाकून घेऊया आपण व मार्जिन करून घेऊया. अशा पद्धतीने kurti fitting केल्यास परफेक्ट अशी बसते. तर मार्जिन करून घेतलेली आहे आपण कुर्तीची, तर स्टिच करूया.